तुम्ही नैनाट करा असं विश्वामित्र प्रभू रामचंद्राला सांगू लागले.
आयसे ऐकता गुरुवचन श्रीराम नित्य सावधान.
वा वा.
वेग घेऊन या धनुष्य बाणे राहिला पण ज्ञान भरी.
असे गुरुच्या मुखातले शब्द भगवान प्रभू रामचंद्राने ऐकिले आणि हातामध्ये धनुष्य घेतलं, त्याला बाण जोडला, माहेश्वरी ठाण मांडलं, मागचा पाय पुढं नाही पुढचा मागं नाही, आणि अहोरात्र आणि त्या राकेशाकडे निरीक्षण करून पाहण्याकरता 6 दिवस भगवान प्रभू रामचंद्र झोपले नाही, बसले नाही आणि त्या राकेशाचं निरीक्षण करून त्याचं संरक्षण त्या यज्ञाचं करण्याकरता अहोरात्र सावध राहिले.
कर्मायोगी करता विश्वामित्र
हा,
राशम धर्मयागी रघुवीर.
वा वा.
दोही व्याघाचा विचार श्रुती साचार परिसारा.
ग्रंथ करते शांती ब्रह्म एकनाथ महाराज ऐकणाऱ्या साधू संतांना सांगू लागले, भगवान प्रभू रामचंद्र कशाचा यज्ञ करीत होते? त्या दुष्टाचा नाश करायचा आणि भक्ताला सांभाळायचं. धनुर्वेदाचा यज्ञ भगवंताकडे होता, कर्माचा यज्ञ विश्वामित्र करीत होते आणि याची माहिती तुम्हाला मी सांगतो असे ग्रंथ करते नाथ महाराज ऐकणाऱ्या साधू संताला चित्त देऊन ऐका म्हणले.
कर्म योगी कुंड साधना रक्ष रक्षण योगी रण रंगन.
हा, वा वा वा.
कर्म योगी देह विधान आपला येणे शस्त्र योगी.
अहो ग्रंथ करते नाथ महाराज ऐकणाऱ्याला सांगू लागले, कर्मयोगी म्हणजे स्वतःचा उद्धार करायचा आणि स्वतःचा उद्धार करून जगाचा उद्धार करायचा, ह्याला म्हणायचं कर्मयोगी यज्ञ. आणि म्हणजे धनुर्यज्ञ म्हणजे दुष्टाला मारायचं आणि भक्ताला सांभाळायचं. जे जे काही दुष्ट या जगामध्ये उन्मत्त झालेले असतील त्यांना मारायचं, म्हणजे त्यांचा धनुर्यज्ञ पूर्ण होतोय भगवंताचा प्रभू रामचंद्राचा. आणि विश्वामित्र.